Hashtag I love Mohammed. मोहम्मदचं नाव घेणं गुन्हा आहे का? एफ आय आर झाली तरी चालेल, पण मागे हटणार नाही, या घोषणांनी उत्तर प्रदेशमध्ये धिंगाणा सुरू झालाय. हे प्रकरण एवढ्यावरच थांबलं नाही, याला आता I love महादेवने उत्तर दिलं जातंय. नेमकं काय झालंय जाणून घेऊयात. उत्तर प्रदेशातील कानपूरसह अनेक मोठ्या शहरांमध्ये हॅशटॅग I love Mohammed असे छापलेले बॅनर घेऊन नागरिक, लहान मुलं, महिला रस्त्यावर उतरलेत. पाच सप्टेंबर रोजी कानपूरमधील ईदच्या जुलूसमध्ये I love Mohammed या बॅनरवरून वाद झाला आणि सर्वत्र वातावरण चिघळलं. हे प्रकरण युपीपुरतं मर्यादित न राहता उत्तराखंड, हैदराबादमध्ये देखील पोहोचलं. एम I एमचे नेते असदुद्दीन ओवेसी यांनी देखील यात उडी घेत ट्विट केलंय. याला उत्तर म्हणून भाजपचे फायर ब्रँड नेते नितेश राणे यांनी देखील I love Mahadev असा फोटो ट्विट केलाय. या संपूर्ण प्रकरणामुळे ऐन नवरात्रीत देशभरात नवा वाद सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. या वादावर तुमचं काय मत आहे? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जबरी खबरीला सबस्क्राईब करा.